तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही जास्त पसारा न करता, गाजर न किसता अगदी हलवायांजवळ मिळतो तसा परफेक्ट रसरशीत दाणेदार तोंडात टाकताच विरघळणारा गाजराचा हलवा कुकरच्या फक्त एका शिट्टीत बनवू शकता. तर त्यासाठी इथे मी अर्धा किलो गाजर घेतलंय. गाजर सुरुवातीला मी स्वच्छ धुवून त्याची साल काढून घेतली आहे. पुढचा आणि मागचा देठ कट करून घेतलाय. आता हे गाजर आपल्याला जसं मी व्हिडिओमध्ये दाखवतीये त्या पद्धतीने चिरून गाजर चिरताना एकदम बारीकसुद्धा चिरायचं नाही, मोठ्या आणि मध्यम आकाराच्या फोडियाच्या करून घेतल्या तरीसुद्धा चालतंय. अगदी मी व्हिडिओमध्ये दाखवतीये त्या पद्धतीने. तर इथे पहा, राहिलेली सर्व गाजरंसुद्धा मी याच पद्धतीने चिरून घेतली आहेत. आता आपण पुढची तयारी करून घेऊया. तर त्यासाठी इथे गॅसवर मी कुकर गरम करायला ठेवलाय. कुकर हलकासा गरम झाला की गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आणि जे गाजर आपण चिरून घेतले ते चिरलेलं सर्व गाजर या कुकरमध्ये काढायचं. तर इथे पहा, सर्व गाजर मी कुकरमध्ये काढून घेतले. त्यानंतर इथे मी अर्धा ग्लास दूध घेतले. आता हे दूध यामध्ये घालायचं. वजनी प्रमाणामध्ये म्हणाल तर 100 ml इतकं हे दूध आहे. दूध घातल्यानंतर आता गाजर दुधामध्ये एकसारखं मिक्स करायचं. त्यानंतर कुकरचं झाकण लावायचं आणि मध्यम आचेवरती कुकरची फक्त एक शिट्टी करून घ्यायची. कुकरची शिट्टी करून घेतली की गॅस बंद करायचा आणि कुकर पूर्णपणे थंड करून घ्यायचा. तर इथे पहा, कुकरची एक शिट्टी झाली, गॅस बंद केला आणि कुकर पूर्णपणे थंड करून घेतला. सर्व हवासुद्धा निघून गेली आहे. आता कुकरचं झाकण काढायचं आणि गॅस इथे मी बंदच ठेवलाय. सुरुवातीला काय करायचं, गाजर इथे तुम्ही पाहू शकता छान एकसारखं शिजलं गेलंय. आता मॅशरनी हे आपल्याला सुरुवातीला मॅश करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, गॅस बंद आहे. पूर्ण गाजर मॅश करून घेतल्यानंतरच गॅस आपल्याला चालू करायचा आहे. त्याचप्रमाणे सुरुवातीला गाजर शिजवून घेताना आपण जेव्हा यामध्ये दूध घालतो ते दूधसुद्धा गरम करून थंड केलेलं वापरायचं आहे. न गरम करता दूध जर तुम्ही या ठिकाणी वापरलं तर दूध फाटू शकतं, त्यामुळे शक्यतो दूध गरम केलेलंच वापरा. तर इथे पहा, गाजर मी पूर्णपणे मॅश करून घेतला आहे. तुम्ही या ठिकाणी हे गाजर पाहू शकता, त्यासोबतच गाजराचा रंगसुद्धा पाहू शकता. ज्यावेळी आपण यामध्ये साखर घालू त्यावेळी याहीपेक्षा गडद रंग या गाजराचा होतो. सर्व गाजर अगदी परफेक्ट मॅश करून झाला आहे. आता या स्टेपला गॅस चालू करायचा आणि कुकर पुन्हा गॅसवरती ठेवायचा. कुकर पुन्हा गॅसवर ठेवला की मध्यम आचेवर 1-2 मिनटं हे गाजर छान असं परतून घ्यायचं. त्यानंतर आता यामध्ये नाश्त्याच्या चमच्याने मी 2 चमचे तूप घालणार आहे. आपण या ठिकाणी हा पूर्ण गाजराचा हलवा बनवून होईपर्यंत 3 चमचे तुपाचा वापर केलाय. तूप घातल्यानंतर आता मध्यम आचेवरती याच्यातील दुधाचं प्रमाण कमी होईपर्यंत म्हणजे दूध आटेपर्यंत हे गाजर आपल्याला याच पद्धतीने एकसारखं मिक्स करत परतून घ्यायचं आहे. तर इथे पहा, तूपसुद्धा पूर्णपणे वितळले, त्यासोबतच गाजरामध्ये दुधाचं जे प्रमाण होतं ते सुद्धा कमी व्हायला लागले, म्हणजे दूध छान असं आटायला लागले.
एक 2 ते 3 मिनटं मध्यम आचेवरती आणखी हा हलवा मी छान असा परतून घेते.
तर इथे पहा,
गाजरामध्ये जे दुधाचं प्रमाण होतं ते पूर्णपणे कमी झाले, दूध छान असं आटलं गेले. आता या स्टेपला सुद्धा तुम्ही गाजराचा रंग पाहू शकता, आणखी गडद झालाय. त्यानंतर आता यामध्ये अर्धा किलो गाजर घेतले होते, त्यासाठी अर्धी वाटी साखर घालायची. साखर घातल्यानंतर आता ती हलव्यामध्ये पुन्हा एकसारखी मिक्स करायची. साखर घातल्यानंतर तुम्ही पाहू शकता जे गाजराच्या हलव्याचं टेक्स्चर आहे ते सैलसर व्हायला लागले. आता साखर जसजशी वितळेल तसतसं हे मिश्रण सैलसर होत जाईल आणि आपण जसजसं हे नंतर पुढे परतून घेऊ तेव्हा पुन्हा याला घट्टसरपणा येईल. तोपर्यंत मीडियम टू लो फ्लेमवरती हा गाजराचा हलवा आपल्याला याच पद्धतीने एकसारखा हलवत परतून घ्यायचा आहे. आता साखर घालून गाजराचा हलवा परतून होतोय तोपर्यंत आपण थोडेसे ड्रायफ्रूटसुद्धा भाजून घेऊयात. त्यासाठी गॅसवर मी तडका पॅन गरम करायला ठेवलाय. यामध्ये 1 चमचा तूप घालायचं. तूप पूर्णपणे वितळलं, गरम झालं की इथे मी 13 ते 14 काजू असे तुकडे करून घेतले आहेत. त्याच पद्धतीने एक छोटी अर्धी वाटी मनुके घेतले आहेत. काजू आणि मनुके तुपामध्ये घालायचे आणि काजू हलकासा रंग बदलेपर्यंत आणि मनुके छान फुलेपर्यंत तुपामध्ये भाजून घ्यायचे. आता या ठिकाणी तुम्ही काजू आणि मनुक्याऐवजी तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स आवडतात ते सुद्धा घालू शकता.
तर इथे पहा,
काजू आणि मनुके छान असे मी तुपामध्ये परतून घेतले आहेत. तोपर्यंत गाजराच्या हलव्यामध्ये जी आपण साखर घातली होती ती सुद्धा छान त्यामध्ये एकजीव झाली आहे. त्यानंतर आता यामध्ये इथे मी 50 ग्रॅम इतका खवा घेतलाय. खवा व्यवस्थित मॅश करून घ्यायचा, खिसून घालायचा असेल तर खिसून सुद्धा घालू शकता. खवा घातल्यानंतर आता हलव्यामध्ये एकसारखा मिक्स करायचा आणि पुन्हा हा हलवा एक 2 ते 3 मिनिटं मीडियम टू लो फ्लेमवर आपल्याला परतून घ्यायचा आहे.
खवा घातल्यानंतर
तर जसजसा गाजराचा हलवा आपण परतून घेऊ तसतसं हे मिश्रण पुन्हा सैलसर व्हायला लागतं. त्यानंतर पुन्हा एक 2 ते 3 मिनिटं हा गाजराचा हलवा आपल्याला आधी आपण जसा परतून घेतला मीडियम टू लो फ्लेमवरती तसाच परतून घ्यायचा आहे. खवा घातल्यानंतर एक 2 ते 3 मिनिटं पुन्हा मीडियम टू लो फ्लेमवरती हा गाजराचा हलवा मी परतून घेतला. हलवा छान घट्टसर झालाय. त्यानंतर आता यामध्ये एक छोटा अर्धा चमचा वेलची पूड घालायची आणि त्यासोबतच तुपामध्ये आपण जे ड्रायफ्रूट्स भाजून घेतले होते ते तुपासहितच यामध्ये घालायचे. वेलची पावडर आणि ड्रायफ्रूट्स घातल्यानंतर आता हा गाजराचा हलवा मीडियम टू लो फ्लेमवरतीच पुन्हा एकदा एकसारखा मिक्स करायचा आणि 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायचा. लक्षात ठेवा, सुरुवातीपासून आत्तापर्यंत गाजराचा हलवा बनवून होईपर्यंत गॅसचा फ्लेम मी मीडियम टू लोच ठेवला होता. कुठेही गॅसचा फ्लेम हाय करायचा नाही. आणि इथे तुम्ही पाहू शकता काहीही पसारा न करता अगदी अर्ध्या तासाच्या आत हा गाजराचा हलवा बनवून तयार होतो. आता हा गाजराचा हलवा मी सर्व्ह करते. बाहेर मस्त थंडी आणि गरमागरम गाजराचा हलवा, थंडीमध्ये यासारखं सुख अजिबात नाही. परफेक्ट असा गाजराचा हलवा जेव्हा बनवायचा आहे फक्त अर्ध्या तासात बनवून तयार होतो. गाजर खिसायचं झंझट नाही, अजिबात पसारा नाही.
वरून थोडेसे मी पिस्त्याचे कापसुद्धा घालणार आहे आणि एकदम परफेक्ट हलवायांजवळ मिळतो ना त्याहीपेक्षा चवीला जबरदस्त होणारा रसरशीत रवाळ दाणेदार तोंडात टाकताच विरघळणारा हा गाजराचा हलवा बनून तयार होतो. तुम्ही सुद्धा एकदा या पद्धतीने कुकरच्या फक्त एका शिट्टीमध्ये हा गाजराचा हलवा नक्की बनवून पहा. आणि आजची ही गाजर हलव्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, एक लाईक नक्की करा. आणखी अशाच रेसिपीज पाहायच्या असतील तर ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.